दिली जाणार आहे. याची सर्व प्रेक्षकांनी या ठिकाणी नोंद घ्यायची आहे आणि या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग आणि आपला सहयोग द्यायचा आहे. पुन्हा एकदा सर्व सहभागी झाल्याबद्दल आयोजकांच्या वतीनं मनापासून धन्यवाद. यानंतर आपल्या या मंडणगड दापोली खेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि एका लोकभावनेनं, एका समर्पित भावनेनं या मतदारसंघासाठी ज्यांचं काम सुरू आहे, ज्यांचं योगदान आहे, असे आदरणीय योगेश दादा कदम साहेब यांना मी विनंती करतो की आपण आम्हाला संबोधित करावं. प्लीज जरा दुर्गवाडीच्या गोविंदा पथकाला एक विनंती आहे, गोविंदा पथकाला एक विनंती आहे, सन्माननीय आमदार साहेब आपल्याला या ठिकाणी संबोधित करतायत, प्लीज जरा आपल्याला विनंती आहे.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो. शिवसेना पुरस्कृताच्या 2024 दहीकाला उत्सवाच्या निमित्ताने इथे उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, केनेजी असतील, लाखन साहेब असतील, सहप्रमुख विनोद जाधव, त्यांचे सर्व सहकारी, नगरसेवक, उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, आणि ज्यांच्यामुळे हा दहीकाला यशस्वी होतो ते आमचे सर्व गोविंदा पथकाचे आमचे सर्व सदस्य. मला वाटतं दरवर्षीप्रमाणे आपण हा उत्सव याही वर्षी आपण उत्साहात साजरा करतोय आणि मला वाटतं पहिली सलामी द्यायचा मान दुर्गावडीच्या गोविंदा पथकाने मिळवलेला आहे. त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. राजकारण विरहित आपला हा हिंदू धर्म आपण सर्व म्हणजे एकत्र म्हणून साजरा करतोय आणि ते चित्र मला आपल्या गोविंदा पथकामध्ये दिसतंय की राजकारण बाजूला ठेवून आपण आपल्या वाडीचा गोविंदा पथक आपण टिकवून ठेवलेला आहे. मला देखील माझ्या मंडणगड तालुक्याचा विकास हा राजकारण बाजूला ठेवून मला माझ्या तालुक्याचा विकास करायचा आहे हे भावनेतनं या मतदारसंघामध्ये काम करतोय. खरं तर हे काही राजकीय व्यासपीठ नाही, परंतु तरी सुद्धा आपल्या सर्वांची साथ मला ह्या सगळ्या प्रवासामध्ये नक्कीच लाभेल हा माझा विश्वास आहे. आज दहीकाला उत्सव साजरा होत असताना महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये हा उत्सव साजरा होत असताना आपल्या लहानशा असलेल्या मंडणगड तालुक्यामध्ये एकमेव ही सार्वजनिक दहीहंडी शहरामध्ये ही साजरी होत असताना नक्कीच विनोद असेल, त्याचे सर्व सहकारी असतील, आमचे युवा सेनाचे पदाधिकारी, महिला गटाचे आमचे सर्व पदाधिकारी, या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आपण उत्तम आयोजन दरवर्षीप्रमाणे आपण या दहीकाला उत्सवाचे ह्या या दहीकालाच्या निमित्तानं आपण करताय. आपल्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि एवढंच सांगतोय की मंडणगड शहराचा कायापलट, मंडणगड तालुक्याचा कायापलट हा आमदार म्हणून केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज ही हंडी फोडत असताना एक अतिशय विश्वासाने सांगतोय, येणाऱ्या विधानसभेची निवडणुकीची हंडी योगेश कदमच फोडेल यावर देखील माझ्या मनामध्ये विश्वास आहे. कारण जनता विकासासोबत आहे, जनता आपल्या सोबत आहे, हा माझा विश्वास आहे. एकंदरीत एवढंच मी सांगेन, आज मनोरंजनाचे कार्यक्रम देखील आयोजित केलेले आहेत. आपण देखील आपला आनंद उत्सव साजरा करताय आणि मला त्याच्यामध्ये जास्त व्यत्यय आणायचं नाही, परंतु आज हा दहीकाला उत्सव साजरा होत असताना नक्कीच पुढे येणारे सण आहेत, गणेश उत्सव आहे, दिवाळी आहे, नवरात्र उत्सव आहे, या सर्व उत्सवांच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्या मंडणगड शहराचा, मंडणगड तालुक्याचा विकास हा माझ्या हातून आई जगदंबा करून घेईल एवढीच मी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना दहीकाला उत्सवाच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या गोविंदा पथकामध्ये सहभागी असलेले आणि मंडणगडच्या नगरपंचायतीचे नगरसेवक सन्मान्य सुभाष सापटे यांना विनंती करतो की आपण स्टेजवर स्वागतासाठी यायचं आहे. सन्माननीय सुभाष सापटे. स्वीकृत नगरसेवक या ठिकाणी नरेश बैकर यांचं या ठिकाणी स्वागत होते. सन्माननीय आमदार योगेशदादा कदम साहेब यांच्या हस्ते त्यांचं स्वागत या ठिकाणी केले जाते. यानंतर ज्या या गोविंदा पथकानं 5 थराची सलामी या हंडीसाठी दिलेली आहे त्यांचं जोरदार एकदा टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. आणि मी त्यांचे जे प्रमुख आहेत गोविंदा पथकातले त्यांना विनंती करतो की आपण 5000 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी आपण मिळवलेलं आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या स्टेजवर यायचं आहे आणि आपलं 5000 रुपयांचं बक्षीस आणि आदरणीय आमदार साहेबांच्या हस्ते ज्येष्ठ ग्रामस्थ सन्माननीय बाळाराम पोस्ट आज दुर्गवाडी गोविंदा पथकानं आजच्या या हंडीसाठी 5 थरांची सलामी देऊन 5000 रुपयांचं बक्षीस या ठिकाणी मिळवलेलं आहे. सन्माननीय आमदार योगेशदादा कदम साहेब यांच्या हस्ते त्यांना ते बक्षीस या ठिकाणी वितरित केले जात आहे.
भैरवनाथ महाराज की.
आताच या ठिकाणी नगरसेविका सेजल गोळे या ठिकाणी उपस्थित.